Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांच्या एका वक्तव्यामुळे आता नवीन वाद निर्माण झालाय. शहीद hemant karkare यांचा मृत्यू हा दहशतवाद्यांच्या गोळीमुळे झाला नसून आर एस एसच्या संबंधित एका पोलीस अधिकाऱ्याच्या गोळीने झाल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केलाय. यासाठी त्यांनी माजी पोलीस अधिकारी एम एस mushrif यांच्या पुस्तकाचा दाखला देखील दिलाय. UjjwalNikam यांच्या उमेदवारीवर भाष्य करताना vijay wadettiwar यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यामुळे सव्वीस अकराला नेमकं काय झालं होतं, कोर्टात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटमध्ये नेमकं काय म्हटलंय हेच समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख hemant karkare यांच्यासोबत अतिरिक्त आयुक्त अशोक कामटे, पोलीस निरीक्षक विजय साळसकर आणि आणखी दोन पोलिसांचा सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या घटनेनंतर कोर्टात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटनुसार पाकिस्तानमधून दहा दहशतवादी हे स्पीड बोटने कराचीहून मुंबईला आले होते. मुंबईत दाखल होताच ते वेगवेगळ्या भागामध्ये पसरले. दोन दहशतवादी हे ट्रायडंट हॉटेलमध्ये गेले, दोन ताज हॉटेलमध्ये, तर चार दहशतवादी हे नरिमन हाऊसमध्ये गेले होते. कसाब आणि त्याचा साथीदार अबू इस्माईल खान यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये केलेल्या अंधाधुंद गोळीबारात अनेक प्रवाशांचा मृत्यू झाला. त्यानंतर ते दोघे कामा हॉस्पिटलच्या दिशेने गेले. तेथे त्यांनी पोलिसांच्या टीमवर हल्ला केला, ज्यात I P S अधिकारी सदानंद दाते आणि काही पोलीस जखमी झाले. दाते आणि काही पोलीस जखमी झाल्याची माहिती करकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वायरलेसवरून मिळाली. करकरे, कामटे, विजय साळसकर यांनी रंगभवनकडे जाणाऱ्या गल्लीतून कामा हॉस्पिटलच्या पुढच्या दारातून प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तिघांनी त्यांची गाडी सी एस टी जवळ सोडली आणि त्यांनी ए सी पी शांतीलाल भामरे यांची क्वालिस जीप घेतली. त्यांच्यासोबत driver Balasaheb Bhosale, police constable Jaywant Patil, Yogesh Patil हे सोबत होते. ते महापालिका मार्गाने पुढे गेले. या सगळ्याबाबत भामरे यांच्याशी संपर्क करण्यात आला नव्हता. पुढे कॉन्स्टेबल अरुण जाधव आणि जयवंत पाटील हे देखील त्यांच्यासोबत आले. याचवेळी त्याच गल्लीतून दहशतवादी विरुद्ध दिशेने येत होते. यावेळी झालेल्या गोळीबारात पोलिसांचा मृत्यू झाला. hemant karkare यांच्या छातीत तीन गोळ्या लागल्या. कामा रुग्णालयाच्या समोरच्या गेटमधून आत जाण्याचा निर्णय हा अचानक घेण्यात आला होता. त्याचबरोबर दहशतवादी हे समोरासमोर येतील याबाबत अंदाज नव्हता, असं राम प्रधान कमिशनच्या अहवालात आढळून आलंय. या हल्ल्यातून वाचलेले कॉन्स्टेबल अरुण जाधव यांच्या म्हणण्यानुसार दहशतवादी कामा हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याबाबत आणि ते त्याच गल्लीत येत असल्याबाबत तीनही अधिकाऱ्यांना कल्पना नव्हती. त्याचबरोबर कॉलेज घेऊन कामा हॉस्पिटलच्या गल्लीत जाण्याचा निर्णय हा अचानक घेण्यात आला होता. दहशतवादी त्याच गल्लीतून येतील याबाबत अधिकाऱ्यांना कुठलाच अंदाज नव्हता. कॉर्पोरेशन बँकेच्या ए टी एम मागे लपून दहशतवाद्यांनी हल्ला केला होता, असं देखील जाधव त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हणालेत.
या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांनी क्वालिस आपल्या ताब्यात घेतली आणि ते मेट्रो जंक्शनच्या दिशेने निघाले. तेथे त्यांनी केलेल्या गोळीबारात पोलीस कॉन्स्टेबल अरुण चिट्टे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मंत्रालयाजवळ त्यांनी क्वालिस सोडली आणि एक स्कोडा गाडी हायजॅक केली. स्कोडा गाडीने ते चौपाटीच्या दिशेने गेले, जेथे A S I Tukaram Omble यांनी त्यांना थांबवलं. पोलिसांनी केलेल्या कारवाईत अबू इस्माईल याचा मृत्यू झाला, तर कसाबला ताब्यात घेताना तुकाराम ओंबळे यांना वीरमरण आलं. कोर्टात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटमध्ये या घटनाक्रमाचा उल्लेख करण्यात आला आहे. आता वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया उमटतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.